छत्रपती शिवाजी महाराज के, धर्मवीर संभाजी महाराज के. हर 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 जय श्रीराम, जय श्रीराम.
तळोजे मजकूर भोईरपाडा येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज मंदिरात हिंदू साम्राज्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. श्री छत्रपती शिवाजी महाराज मंदिर ट्रस्ट आणि स्वराज्य सामाजिक संस्था यांच्या वतीने या सोहळ्याचे भव्य असे आयोजन करण्यात आले होते. सकाळी पुरोहितांच्या हस्ते विधिवत शिवराज्याभिषेक सोहळा पार पडला. सकाळी 10च्या सुमारास आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्यानंतर भजन, भगवद्गीता चिंतन अशा धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांनी वातावरण भक्तिमय झाले. संध्याकाळी 4च्या सुमारास शिवाजी महाराजांच्या पालखीची मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत परिसरातील अनेक वारकरी सहभागी झाले होते. टाळ मृदुंगाच्या गजरात अभंग, गवळणी, हरिपाठ गात मिरवणूक निघाली. या मिरवणुकीत महिलांचाही सहभाग उत्स्फूर्त आणि लक्षवेधी होता. रात्री भाविकांसाठी महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली होती. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल संस्थेचे अध्यक्ष गुरुनाथ मुंबईकर यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले.